याने गाडीत तेल टाकायला घेतलंय, लेणीवर चाललो ना. ही पोरं मधीतच नाचायला लागली. चालव कोंढाण्याला. तितक्यात हे पण मागून आलं. निलेश बागडे, मॅन फ्रॉम चांदई. निलेचाच यो बैल आहे इंग्रज. यो सुबू आणि यो सुजू, टॉपची जोडी आहे. निल्यानी कॉफी आणली, खटकाम केला एकदम. कपडा बदलायला भारी जागा आहे, वलानी पण आहे. दुसरं कपडा ठेवाला. निघलो लेणीवर झाला. अक्षय शेटची टाकी फुल असून एकशे वीसचा पेट्रोल टाकला. शेवटी पैसा आहे ना. यो तेजू, यो तनू, डिक्टो कॉफी. मागच्यानी रस्ताच चुकवला. काय बोलाचा, म्हणून मी यांना कुठं नेत नाही. वर्षी दोन बोटा दाखवतोय. काला घेतला थोडा. पाच मिनिटं नाही झाले चालू केलेला, लग पाऊस आला. यो दमला पण लगत. पोचलो लेणीवर. जिम लावले तर बॉडी दाखवतोय. मी दाखवली तर पळून जाईल. प्रोफेशनल फोटोग्राफर, दारू पाडला पंधरा फोटो. यो दगड पडशी आलता, आम्ही दोघाही वाचवला. या तर एक कलांगडीचा खेले, एक कलांगडी उचललाय. काय करतील ना काय नाही. कुरकुरा खातानी पण फोटो काढतोय. हे जाईल तिथं सारखंच. ह्यो याच्या काठी मारतोय. फोटो वर्षी भांडणं झाले त्यांची.
यो वाला माने.
याला इमर्जन्सी आले. यो बुधवार पेठेतला शाहरुख खान, आस्थेटिक बॉय कौस्तुभ. याचा नाद नाही कोण करणार. टॉपचा माणूस आहे. आताच तीन कोटी आलं. हे दोघं मले चापतात. जाईल तिथे सारखं. आलो खाली सांगवीला, आलो मंदिरात दर्शन घ्यायला. राईस खायला आलो. हे बोलतात किती किती काढायचं, त्याच्यावरशी भांडणार. आम्ही व्हेज राईस घेतला. हे राक्षस आहेत, यांना शनिवार बिनवार काय नसतो.